भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत सध्या जीर्ण अवस्थेत आहे ही इमारत कधी कोसळेल आणि कधी जीवितहानी होईल याची भीती कर्मचारी आणि रुग्णांना वाटत आहे पावसाळ्यात तर परिस्थिती आणखी बिकट झाली आहे याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधी साहिल रामटेके यांनी दिलेल्या माहितीबद्दल भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत पूर्णपणे जीर्ण झाली आहे इमारतीला ठिकठिकाणी तडे गेले आहेत आणि स्लॅबचे तुकडे कोसळत आहेत सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने सर्वत्र गर्दी लागली आहे त्यामुळे औषधी साठा आणि कार्यालयीन दप्तर खराब होत आहेत तात्पुरती सोय म्हणून कर्मचाऱ्यांनी इमारतीवर प्लास्टिक टाकले आहे यामुळे आरोग्य कर्मचारी आणि उपचारासाठी येणारे रुग्ण दोघेही भीतीच्या छायेत काम करीत आहेत या धोकादायक इमारतीमुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे त्यामुळे नवीन इमारतीची त्वरित निर्मिती करण्याची मागणी कर्मचारी आणि ग्रामस्थ करीत आहेत नमस्कार मी डॉक्टर वंजार वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र दिगोरी मोठी तालुकाला खांदूर सध्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीची परिस्थिती पाहता आणि पावसाळ्याच्या दिवसात छतगतीची समस्या ही मागील तीन चार वर्षापासून निर्माण झालेली आहे त्या अनुषंगाने आपण जिल्हास्तरावर वारंवार याचा पाठपुरावा करत आहोत पण दररोज रुग्णांची संख्या आणि गावकऱ्यांच्या अनुषंगाने आणि विशेषतः काम करणाऱ्या कर्मचाऱ्याच्याही दृष्टिकोनातून नवीन इमारतीच्या किंवा इमारती गर्दी संदर्भात काही उपाययोजना तात्काळ समजा प्रभावीपणे झाल्या तर जेणेकरून भविष्यात घडणारे काही दुर्घटना आहेत ते आपल्याला टाळता येतील अशी आम्ही प्राथमिक आरोग्य के केंद्र मोठीच्या तर्फे जिल्हा प्रशासनाला विनंती करतो नमस्कार मी साहिल रामटेके आणि तुम्ही बघता सिटी न्यूज मी सध्या भंडाऱ्याच्या दिगोरी मोठी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर उभा आहे तुम्ही बघू शकता आणि ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सुमारे जवळपास चौदा गावं चौदा गावांचा समावेश आहे मात्र इथील जर तुम्ही ह्या इमारतीचा जर विचार जर केले तर ही इमारत पूर्ण जीर्ण आणि मोडक्या अवस्थेत आलेली आहे एखादा समजा रुग्ण जरी आला तर एखादा अपघात किंवा एखादी जीवितहानी कधी होईल हे न सांगण्यासारखे आहे येथील जे डॉक्टर कर्मचारी आहेत वैद्यकीय कक्षा आहे किंवा अक कि इतर जे काही कर्मचारी आहेत ही जीवमुठी घेऊन ह्या इमारतीमध्ये सध्या तरी काम करत आहेत तर दुसरीकडे जर विचार केला तर इथं रुग्णवाहिका सध्याच्या स्थितीमध्ये अवेलेबल नाही आहे तर इथले जे वैद्यकीय अधिकारी आहेत वंजारे सर यांनी अशी मागणी केली आहे की तात्काळ लवकरात लवकर इमारतीची डागडुजी करावी जेणेकरून कुठली जीवितहाणी होऊ नये तर दुसरीकडे जे रुग्णवाहिका नाही आहे तेही रुग्णवाहिकेचंही लवकरात लवकर व्यवस्था करून द्यावी अशी मागणी संबंधित सर्व हे जे प्राथमिक आरोग्य केंद्राचे जे काही कर्मचारी वर्ग आहेत तसेच जे काही गावकरी मंडळ यांनी केलेली आहे सिटी न्यूज साठी साहिल रामडेगे दिगोरी मोठी भंडारा तरी होती दिगुरी मोठी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थिती धोकादायक इमारतीमुळे आरोग्य सेवा धोक्यात आली आहे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित नवीन इमारतीची निर्मिती करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे